रामराम शेतकरी मित्रांनो, दिवाळीमुळे कांदा मार्केट 5 ते 6 दिवस बंद असणार आहेत आणि मित्रांनो, याचमुळे कांद्याची आवक सध्या मार्केटमध्ये वाढलेली आहे. नाफेड तसेच NCCFचा कांदा बाजारात विक्री होत आहे, तर नवीन लाल कांदा कर्नाटक, आंध्र प्रदेशमधून बाजार समितीमध्ये येत असल्याने बाजारभावात घसरण होत असल्यामुळे या दरातून उत्पादन खर्चही निघत नसल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी अधिक तीव्र होण्याची शक्यता सध्या तरी दिसून येत आहे. आणि मित्रांनो, अशातच सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री नको लागायला तसेच शेतकऱ्यांच्या कांद्यालाही दर मिळावा या प्रश्नाने सध्या केंद्र शासनाला सतावले आहे. शेतकऱ्यांच्या विकासासाठी कांदा धोरण राबवण्याकरता केंद्र सरकारने पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या कांद्याचे किती नुकसान झाले आहे तसेच सध्याच्या परिस्थितीमध्ये किती कांदा शिल्लक आहे याची 15 दिवसापूर्वी केंद्रीय समितीने येवला आणि चांदवड तालुक्यात पाहणी केली. त्यानंतर शेतकऱ्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त कांदा चाळीची सुविधा देण्यासाठी गुरुवारी केंद्रीय समितीने नाशिक जिल्ह्यात चाळीची पाहणी केली. केंद्र शासनाने महाराष्ट्र, गुजरात, पंजाब आणि पश्चिम बंगालमधील कांदा व बटाटा उत्पादकांना त्यांच्या शेतीमाल साठवण्यासाठी अत्याधुनिक चाळी कशा देता येतील याची पाहणी करण्यासाठी समिती गठीत केली आहे. ही केंद्रीय समिती गुरुवारी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होती. या समितीने बुधवारी आणि गुरुवारी देवळा, बागलान आणि लासलगाव या परिसरातील शेतकऱ्यांच्या कांदा चाळीची पाहणी केली. तसेच कांदा किती दिवस टिकतो, कांदा किती दिवसात खराब होतो, नवीन प्रयोग केलेल्या कांदा चाळीचे काय याची माहिती घेतली. शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या चाळी या कमी खर्चात आणि उत्कृष्ट पद्धतीच्या कशा तयार करण्यात येतील त्यावर संशोधन करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. एका चाळीमध्ये 10 मेट्रिक टनाहून अधिक कांदा साठवण्यासाठी चाळ शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या समितीमध्ये केंद्राचे NCDC अध्यक्ष आशिष फोतेदार, MIDHचे उपसचिव राजेश सहा यांच्यासह कृषी सहसंचालक सुभाष काटकर, जिल्हा कृषी अधीक्षक राजेंद्र माने, आत्मा प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद, क्रांती तोरवणे, महेश वेटकर यांच्यासह कृषी अधिकारी उपस्थित होते. मित्रांनो, तुषार आंबरे यांच्या प्रयोगशील चाळीला केंद्रीय समितीची पसंती आहे. NHRDF मधून सेवानिवृत्त झालेले कांदा शास्त्रज्ञ तुषार आंबरे यांनी कांदा साठवण्यासाठी चाळीमध्ये एक्झॉस्ट फॅनसह कांदा चाळीतील आर्द्रता कमी करण्यासाठी 500 वॅटच्या मर्क्युरी यांच्या साहाय्याने अवघी 10 ते 12% नुकसान होत असलेल्या कांदा चाळीला पसंती दिली आहे. यावेळी तुषार आंबरे यांनी चाळीबाबत माहिती देऊन गरजवंत शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला लक्षात आलं असेल की केंद्रीय समिती पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यामध्ये का दाखल झाली होती. मित्रांनो, केंद्र शासनाला महाराष्ट्र, गुजरात, पंजाब आणि पश्चिम बंगालमधील कांदा व बटाटा उत्पादकांना त्यांच्या शेतीमाल साठवण्यासाठी अत्याधुनिक चाळी कशा देता येतील याची पाहणी करण्यासाठी समिती गठीत केलेली आहे आणि ती समिती आता ठिकठिकाणी याचा अभ्यास करत आहेत की शेतकऱ्यांना कांदा तसेच बटाटा जास्त दिवस टिकवण्यात येईल यासाठी चांगल्या चाळी कशा उपलब्ध करून देण्यात येतील. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.